तुम्हाला पाठदुखी, कंबरदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास होतोय का? चालताना, उठताना किंवा बसताना सांध्यांमधून कटकट असा आवाज येतोय का? मग थांबा. हे दुखणं फक्त तुमच्या शरीराला त्रास देत नाही, तर तुमच्या कामावर आणि आनंदी आयुष्यावरही परिणाम करतं. या सततच्या वेदनेमुळे आलेली भीती आता कायमची संपवण्याची वेळ आली आहे. या वेदनांवरचा एकमेव उपाय आहे ऑर्थोवेदा क्लिनिकची सिद्ध रीबिल्ड थेरपी. आमचे उपचार फक्त तात्पुरते नाहीत, ते आधुनिक वैद्यकीय मानकांवर आधारित आहेत. उपचारांपूर्वी आणि नंतरच्या एक्सरे मध्ये तुम्ही स्वतः स्पष्ट फरक पाहू शकता, ज्यामुळे तुम्हाला आमच्या उपचारांची खात्री पटेल. आम्ही आमच्या कामावर विश्वास ठेवतो आणि म्हणूनच गुगलवर आम्हाला 4.9 स्टार्सचे टॉप रेटिंग मिळाले आहे. आम्ही तुमच्यासारख्याच अनेक व्यक्तींना यशस्वी उपचार दिले आहेत आणि आज ते वेदनामुक्त आनंदी जीवन जगत आहेत.